शुभ सकाळ सर्वांना, कसे आहात? बरे आहात ना? आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करताय. तर आता सकाळचे वाजले 10 वाजलेले आहेत आणि अंगणवाडी सुरू झालेली आहे. मॅडमने फोन केली होती, तर आरोहीची तयारी झालेली आहे. तर आरोही म्हणून राहिली का मला स्वेटर घालून दे, तर तिला स्वेटर घालून देते आणि अंगणवाडीमध्ये नेऊन देते. आंघोळ घेऊन झाली आहे, रामची हात धुवून दिली राम, आणि स्वेटर पण घालून आहे राम. थंडी असल्यामुळे खूपच म्हणजे पाऊस येत आहे. काल आरोहीच्या पप्पांनी म्हणजे घरीच होते काल आरोहीचे पप्पा, पाऊस येत होते, तर आजही पण पाऊस येत होता, पण आज नाही राहिले घरी, कारण की रोज रोज सुट्ट्या मारते तर पेमेंट कमी निघते. पडशील कुठं? तर मग आता हिला नेऊन देते अंगणवाडीमध्ये. आता पाऊस गेलेला, मग नंतर कामं करेन. अगोदर हिला नेऊन देते, कारण की माझ्या मागे लागले की मला अंगणवाडीमध्ये नेऊन दे म्हणून. तर तिला स्वेटर घालून देते आणि नेऊन देते तिला अंगणवाडी. तर हे वाकरा काही वारले नाही. अरे आमच्या वाकऱ्या चूक करते, तर मग इथे वारू टाकले की फॅन असल्यामुळे मग इथेच वारू टाकावं लागते. आणि आबाड आबाडच आहे बरं, सकाळपासून पाऊस येत आहे. व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा, जे नवीन असेल ते नक्की सबस्क्राईब करा. रामला टोपा लावून दिली, कारण की बाहेर थंड वातावरण असल्यामुळे ते त्यांना स्वेटर टोपाला घालून दिली. आणि आरोही बाहेर आहे, माझी वाट पाहत आहे. बघू शकता डब्बा धरून आहे. चल आरोही गुड्ड का भेटला? आरोहीला आणली अंगणवाडीतून, तर बघू शकता का भेटला तर हुसळ. हा खाते का हुसळ? ना खाते,
लिंबम लावली मी ना,
लावलं पाहिजे का?
लिंबम लावली, लिंबम हात पडला माझ्या लिंबू लिंबम.
खांब बघते, तो पकडून काढते. थंडी गेली, गेली थंडी.
माझी बी नाही थंडी गेली, थंडी नाही गेली माझी.
अंगणवाडीतून आल्यानंतर आरोहीला भूक लागली होती, कारण की तिने खिचडी काही खाल्ली नाही नव्हती, कारण की आज खिचडी होतीच नाही अंगणवाडीमध्ये. वाटाण्याचा हुसळ होता, तर तिला भूक लागली होती. तर रात्रीची फुलगोबीची भाजी होती आणि एवढीवर केली होती मी शेंगा, तेवढी शेंगा आणि फुलगोबीची भाजी रात्री आरोहीच्या पप्पांनीच बनवली. कसं त्यांच्या मूड राहिला तर ते बनवतात कधी कधी भाजी, आणि त्यांच्या हातची भाजी पण छान लागते.
राम आताही झोपलेलाच आहे. तर झोपलेला असल्यामुळे मी आता गहू निवडून घेते, कारण की तो राहिला चेता तर तो काही निवडू देत नाही. तर मी निवडून घेते. आणि ऊन पण निघले आहे, बघू शकता. कपडे बाहेर वारून राहिलेले आहेत, कपडे धुवून झालेले आहेत. आणि इथे मी आता गहू काढले निवडण्यासाठी, बाहेर ओट्यावरतीच बसले गहू निवडण्यासाठी. तर मी ते गहू पाकडून राहिलेले आहे. तर बारीक कचरा असल्यामुळे काही बारीक निघत नाही पाकडल्याने. तर मी आरोहीला आवाज दिली की काकूच्या घरून गहू चाळणी आण म्हणून. तर ते म्हणत होते की पाहुणे आहेत ते काकूच्या घरी, मी नाही जात म्हणून. तर मी म्हणते काही नाही करत पाहुणे, जा म्हणून. तर मग ते आणखी आली, मग तिला जबरदस्तीने पाठवली, ते आणखी गेली मग चाळणी आणण्यासाठी. तर मी हे डब्यातले गहू पूर्ण या घमेल्यामध्ये काढून घेते. आरू गेली होती चाळणी आणण्यासाठी काकूच्या घरी, पण पाहुणे असल्यामुळे नंतर देतो म्हणत होते त्या काकू. तर मी म्हणले राहू दे, सध्यासाठी मी सुपानेच पाकडून घेते गहू म्हणून. तर मग मी सुपानेच निवडून घेते हे गहू. तर मग आरोहीने पण ताटी आणली गहू निवडण्यासाठी. कसं आपण काही पण करत राहिला तर कसं लहान मुलं जसं आपण करतो तसं ते पण आपली नक्कलच करतात. तिने पण ताटे आणले आणि ते निवडत कमी पण तिचे फेकणं जास्त आहे गहू. तर ते खूप फेकून राहिली. तर मी तिला रागवून राहिली की कशाला फेकते म्हणून, झोपायला जा म्हणून, राम झोपलाय तू पण झोपून जा म्हणून. तर तरी पण ते ऐकत नाही. अजून आणखी आणखी ते गहू घेऊन राहिली आहे ताटामध्ये आणि सांडून राहिलेली आहे, तरी पण ते ऐकत नाही. म्हणून असं राहते लहान मुलांचा. म्हणून राम जेव्हा झोपला तर मी हे गहू निवडण्याचे काम किंवा कोणते पण काम असू द्या, तांदूळ निवडण्याचे काम मी ते झोपल्यानंतरच करते, राम झोपल्यानंतर. पण हे आरोही काही झोपली नाही. मग नंतर निखिलने आवाज दिला आणि त्याने चाळणी आणून दिली, गहू चाळणी. तर मी ते आता चाळून घेते गहू.
का करताय तू?
लावली तर मी कापू लागू मी?
नाही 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 नाही.
काढू लागू मी? काढतो. मी मम्मीची ऐकतो.
इथे मी मुंगण्याची शेंगा चिरून घेतलेली आहे आणि मुंगण्या शेंगाच्या छिलके काढून राहिलेली आहे. तर मी छिलके काढत होती तर आरोही म्हणत होती की मम्मा तुझी मदत करू का, तर नाही म्हणले तिला, तरी पण ती आली ती मदत करण्यासाठी. तर कसं आहे मी जे काम करत राहिला तर आरोही कसं मधमधामध्ये येते आणि कोणते पण काम असू तर आपण पण करू लागते, मम्माची मदत करते म्हणून. बघू शकता तुम्ही, ते पण काढून राहिलेले छिलके याचे मुंगण्या शेंगाचे. अशी करू लागते आरोही आपल्या मम्माची मदत. तर मला दाखवून राहिली की मम्मा छिलके काढली का म्हणून बरोबर, तर बघ म्हणत होती. तर म्हणले हो काढली बरोबर म्हणून तू. इथे मुंगण्या शेंगा चिरून झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. हे आरोहीने लावलेले आहेत आणि राम आता पण झोपलेलाच आहे. आणि का आणायला गेली तू?
अफगाण जमत नाही इथं.
कशासाठी?
इथं जमत नाही.
हो का? तर चिरून झालेले आहेत, म्हणजे <laughs> छिलके काढून झाले आहेत मुंगण्या शेंगाचे. सायंकाळला मुंगण्या शेंगाची भाजीच बनवणार आहे. आणि आरोहीच्या पप्पासाठी आंबे आणले आहे त्यांनी बाजारातून, तर त्याच्यासाठी आंब्याची चटणी आज नाही तर उद्या बनवीन. तसं थोडी मी आराम करून घेते. राम झोपला आता पण मस्त झोपलेला आहे, आज खूप झोपून राहिला, असं झोपलेला आहे. आणि गहू पण झाले निवडून. उद्या आरोहीच्या पप्पाला सुट्टी राहते रविवारी, तर उद्या त्यांना दळण्यासाठी पाठवून देईन. त्यांच्याकडे तेच दळून आणतात, कारण की रामला पाहण्यासाठी कोणीच नसते, तर मग त्याची म्हणजे आरोहीचे पप्पाच दळून आणतात नेहमी. जेव्हा ते घर राहिले ते, नाहीतर मी जाते कधी कधी, नाहीतर ते आणतात. तर बाहेर वार टाकले, तिथं गहू बाहेर वारत आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये, आणि जे नवीन असाल ते नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. कुठं बाय का?
बाय.
बाय.